बघा, जेव्हा NGTने ही ऑर्डर केली की डीजेची डेसिबल कमी करा, ठीक आहे, डीजेच्या याच्यावर थोडी कमी व्हायलाच पाहिजे आवाज, कारण ते अति होऊन जातं. पण ढोल ताशांवर त्यांनी जेव्हा बंदी आणली आणि त्या ढोल ताशावर त्यांनी सांगितलं की पूर्ण ग्रुप हे फक्त 30 लोकांचा पाहिजे, म्हणजे त्याच्यात ढोलवादक, ताशावादक, झांज, ध्वज सगळे, हे शक्य आहे का? हे नाही शक्य. पारंपरिक वादनला आपण का रोख आणतोय? जे मॅडमनी ही ऑर्डर केली, मला त्यांना प्रश्न आहे की त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव पुण्यातली किती वेळा पाहिली आहे, विसर्जन मिरवणूक किती वेळा येऊन पाहिली आहे. त्यांच्यावर माझी टीका नाही आहे, पण मला वाटतं की जे लोकांनी हे गणेश उत्सवात हे लोकांनी हे पाहिलं त्यांना ते समजतं. आणि मला वाटतं त्याचंच स्वागत जे आपले सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस आहे चंद्रचूड सर, जेव्हा त्यांच्याकडे आम्ही जेव्हा माझ्याशी युवा पथकचे लोकांनी चर्चा केली तेव्हा मी त्यांना सांगितलं की आपण सुप्रीम कोर्टला अपील करू, तुम्ही अपील करा, त्यांना जे पण मदत लागेल ते आपण केली आहे. आणि जेव्हा हे सुप्रीम कोर्टला काल हिअरिंग लागली तर चंद्रचूड सरांनी सांगितलं की सार्वजनिक गणेशोत्सव आणि त्याच्यात ढोल ताशा हे खूप सेन्सिटिव्ह विषय आहे, तर फर्दर याच्यापर्यंत स्टे आणा. आणि स्वतः चंद्रचूड सर हिअरिंगमध्ये, कारण मी ऑनलाईन हिअरिंग बघत होतो, ते हसतानाच म्हणले की ढोल ताशा पथकांनी जोरदार वादन करू द्या. तर आम्ही ह्या डिसिजनचं स्वागत करतो आणि नक्कीच ह्या वैभवशाली गणेश उत्सवात ढोल ताशाशिवाय हा गणेशोत्सव होऊ नाही शकत. कारण आम्ही नेहमी म्हणतो की या सार्वजनिक गणेशोत्सवाची बॅकबोन ही ढोल ताशा आहे. कारण आगमन मिरवणूक असेल, विसर्जन मिरवणूक असेल, जेव्हापर्यंत त्यांचं गजर होत नाही तेव्हापर्यंत सुरुवात होत नाही. आणि पारंपरिक वादन जास्तीत जास्त आपण प्रमोट करायला पाहिजे. आज आपण बघतोय पुणे शहरात अनेक गोष्टी घडत आहेत, अनेक जण अनेक व्यसनाला लागलेत, पण हे ढोल ताशा पथकाचे वादक असतील, मुलं असतील, मुली असतील, हे चांगल्या व्यसनाला लागलेत, जिथे ते बाप्पांना सेवा देत आहेत. म्हणून ह्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.